नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू घडामोडींचा 9वा भाग बघत आहोत. त्याच्यामध्ये पुढे बघा, अंगकोर वाट हे जे मंदिर आहे तर ते जगातलं सर्वात मोठं मंदिर आहे आणि आठवं आश्चर्य म्हणून त्याचा समावेश झालेला आहे, जगातलं आठवं आश्चर्य. सो कुठे आहे ते, तर ते कंबोडियाचं मंदिर आहे अंगकोर वाट, आठवं आश्चर्य आहे जगातलं. त्यानंतर 1992 मध्ये युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईट ज्या असतात तर त्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये 1992ला याचा समावेश करण्यात आलेला होता. त्यानंतर हे मंदिर बांधलं कोणी होतं, तर 12व्या शतकामध्ये राजा सूर्यवर्मन जो आहे दुसरा, तर त्याच्या कारकिर्दीमध्ये हे जे अंकोर वाटचं जे मंदिर आहे तर ते बांधलेलं होतं. त्यानंतर जगातलं सर्वात मोठं मंदिर कुठलं आहे, तर हेच मंदिर आहे आणि याचं क्षेत्रफळ किती आहे किंवा किती एकरमध्ये ते पसरलेलं आहे, तर 402 एकरमध्ये इतक्या मोठ्या जागेमध्ये पसरलेलं हे इतकं मोठं विशाल मंदिर आहे आणि ते जगातलं आठवं आश्चर्य ठरलेलं आहे. त्यानंतर G20ची 18वी परिषद जी आहे तर ती 18वी परिषद नवी दिल्ली या ठिकाणी पार पडलेली होती, लक्षात ठेवायचं आहे, IMP आहे. आणि भारतात झालेली ही G20ची पहिलीच परिषद आहे, त्यामुळे हे अजून IMP ठरतं. नवी दिल्लीला भारत मंडपम जे आहे आपलं, तर त्या ठिकाणी आपण ही जी बैठक आहे तर ही बैठक त्या ठिकाणी पार पडलेली आहे. या परिषदेची मुख्य संकल्पना काय आहे, तर वसुधैव कुटुंबकम, एक पृथ्वी एक कुटुंब आणि एक भविष्य. तर हे त्याचं काय आहे, टॅग आहे, टॅग म्हणूया आपण या परिषदेचा टॅग काय आहे, वसुधैव कुटुंबकम, एक पृथ्वी एक कुटुंब आणि एक भविष्य, लक्षात ठेवायचं आहे. आता 2024 आलं, म्हणजे हे 2023 मध्ये झालेलं आहे. सो 2024ची परिषद जी आहे 19वी, ही 18वी होती. सो 19वी परिषद सुद्धा पार पडलेली आहे, आता रिसेंट पार पडलेली आहे, ती नोव्हेंबरमध्ये झाली, म्हणजे याच महिन्यात झालेली आहे ती. आणि ती परिषद ब्राझीलला रिओ दी जानेरो या ठिकाणी ही 19वी G20ची 19वी परिषद जी आहे तर ती रिओ दी जानेरो या ठिकाणी पार पडलेली आहे. आता ही जी 18वी परिषद झालेली होती त्याच्यामध्ये दिल्ली घोषणापत्र असेल, त्याच्यामध्ये SDGचा किती विकास झालेला आहे, जागतिक जैव इंधन आघाडी असेल, त्यासोबतच भारत पश्चिम आशिया युरोप आर्थिक कॉरिडॉर असेल, तर या सगळ्या गोष्टींवरती या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. भारताचे शेर्पा आहेत अमिताभ कांत, यांनी या बैठकीला सहभाग नोंदवलेला आहे आपला. G20 जी समूह आहे हा G20 मला वाटतं कुठल्या तरी परीक्षेला येऊन गेलेला आहे. तर हा जो G20 समूह आहे याची स्थापना कधी झालेली आहे, तर 26 सप्टेंबर 1999ला याची स्थापना झालेली आहे. 19 देश याच्यामध्ये आहेत आणि एक युरोपियन युनियनचा संघ आहे याच्यामध्ये, असे टोटल 20 देशांचा हा गट आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर याला कुठलंही हेडक्वार्टर नाही, याला कुठलंही मुख्यालय नाही, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा आहे 15वी ब्रिक्स परिषद 2023ची, ज्याच्यामध्ये 6 नवीन देश जे आहेत ते 6 नवीन देश या ब्रिक्सच्या परिषदेमध्ये सामील झालेले आहेत. कुठले आहेत, तर E3 साऊ असं लक्षात ठेवा. E3 साऊ, E3 म्हणजे काय, तर इथिओपिया आहे, इजिप्त आहे आणि इराण आहे. इराण, इजिप्त आणि इथिओपिया, सो E3 झालं. साऊ म्हणजे काय, तर सौदी अरेबिया, अर्जेंटिना आणि UAE. Saudi Arabia, Argentina आणि UAE असे हे 6 देश जे आहेत ते 6 देश या ब्रिक्सच्या परिषदेमध्ये सामील झालेले आहेत. आता ही झाली 23ची परिषद. त्यानंतर 2024ला ही जी ब्रिक्सची परिषद आहे तर ही ब्रिक्सची परिषद कुठल्या ठिकाणी पार पडणार आहे? तर ही जी परिषद आहे ही परिषद कुठे पार पडणार आहे? कझान रशिया, कझान रशिया, रशियाला पार पडणार आहे कझान या ठिकाणी. आता ही जी 15वी परिषद होती ती कुठे पार पडली? तर साऊथ आफ्रिकामध्ये जोहान्सबर्ग जे आहे तर या जोहान्सबर्गमध्ये ही परिषद पार पडलेली आहे. बघा 15वी आणि 16वी कुठे होणार आहे? कझान रशियाला होणार आहे. ही 18वी दिल्लीला झाली, 19वी कुठे होणार आहे? रिओ दी जानेरो या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे दोन्ही लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर पुढचं बघा महत्वाचं आहे ऑपरेशन अजय. इस्रायलमध्ये अडकलेले जे काही भारतीय आहेत त्या भारतीयांना परत आणण्यासाठीचं अभियान कुठलं होतं भारताचं? तर ऑपरेशन अजय, ऑपरेशन अजय आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा अहवाल जो आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा अहवाल भारताचा युनायटेड नेशन्स पॉप्युलेशन फंड आहे, UNPFA, त्याला आपण युनायटेड नेशन्स पॉप्युलेशन फंड म्हणतो, यांनी एक पुस्तिका जाहीर केलेली आहे आणि या संयुक्त राष्ट्र जागतिक लोकसंख्या पुस्तिकेनुसार भारताची लोकसंख्या असेल आणि जगाची लोकसंख्या आहे तर यांचा सगळा उहापोह या पुस्तिकेमध्ये त्यांनी केलेला आहे. त्याच्यामध्ये भारताची लोकसंख्या जी आहे, भारताची लोकसंख्या जगात प्रथम क्रमांकावरती आपण पोहोचलेलो आहोत आणि भारताची लोकसंख्या झालेली आहे 142.86 कोटी इतकी भारताची लोकसंख्या झालेली आहे. संपूर्ण जगाचा विचार केला तर 8 अब्ज इतकी जगाची लोकसंख्या झालेली आहे. भारतातील पुरुषांचं आयुर्मान किती आहे? 71 वर्ष आहे आणि महिलांचं आयुर्मान किती आहे? 74 वर्ष सरासरी आयुर्मान आहे हे. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांची संख्या किती आहे? तर जवळजवळ 20 कोटी, जवळजवळ 20 कोटी इतकी ज्येष्ठ नागरिकांची संख्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला आपण डेमोग्राफिक डिव्हिडंट असं म्हणतो. 15 ते 64 वयोगटातली मुलं यांचं प्रमाण 68% आहे, यांचं प्रमाण 68% इतकं आहे. त्यानंतर 2 नंबरला चीन आहे, ज्याची लोकसंख्या 142.56 कोटी आहे. आता असं सांगितलेलं आहे या सगळ्या लोकसंख्येच्या आकडेवारीनुसार की 2090 पासून आपली लोकसंख्या जी आहे आपली लोकसंख्या कमी व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजे आत्ता जी लोकसंख्या तरुण आहे ही म्हणजे आता तुम्ही विचार करा 2025 चालू होईल आता आणि पुढची किती वर्ष 25 आणि 90 म्हणजे किती वर्ष पुढची 62 का 55, तर तितक्या वर्षांपर्यंत आपली जी संपूर्ण ही जी तरुण लोकसंख्येचा आपण जो सगळा भाग आहोत ही सगळी आपण लोक सगळी म्हातारी होऊ आणि त्यामुळे त्याच्यानंतर आपल्यानंतरचा हा काळ त्यांनी सांगितलेला आहे 2090 पासून पुढे ही लोकसंख्या कमी व्हायला सुरुवात होईल. जर सर्वाधिक वयस्कर लोकांचा विचार केला तर केरळ आणि पंजाबमध्ये, म्हणजे एकदम खाली केरळ आणि एकदम वरती पंजाब, तर या दोघांमध्ये वयस्कर लोकांचं प्रमाण जास्त आहे. आणि सगळ्यात जास्त तरुण लोकसंख्या आहे बिहार आणि युपीची. सर्वात जास्त तरुण लोकसंख्येचं प्रमाण कुठे आहे? बिहार आणि युपीमध्ये. त्यानंतर भारत झाला पहिला, चीन झाला दुसरा, तिसरा कोण आहे तर तिसरा आहे अमेरिका, इंडोनेशिया, पाकिस्तान, नायजेरिया, बांगलादेश आणि रशिया. आयोगाने आपल्याला क्रम लावायला दिलेला आहे. 3 नंबरला अमेरिका, 4 नंबरला इंडोनेशिया, अमेरिका, इंडोनेशिया.
5 नंबरला पाकिस्तान, 5 पाकिस्तान असं लक्षात ठेवा. 6 नंबरला नायजेरिया, मग बांगलादेश, मग रशिया असे ह्या सगळ्या देशांचा क्रम येतो. त्यानंतर महाराष्ट्राच्या लोकसंख्येचा विचार केला, मला वाटतं कुठल्या तरी मुख्य परीक्षेला राज्यसेवेचा प्रश्न येऊन गेलेला आहे की महाराष्ट्राची लोकसंख्या असेल किंवा युपीची लोकसंख्या असेल तर ती कुठल्या देशाच्या लोकसंख्ये इतकी आहे. तर लक्षात ठेवायचं, जर आपली मेक्सिकोच्या लोकसंख्येचा म्हणजे मेक्सिको देशाच्या लोकसंख्येचा जर विचार केला तर जवळजवळ महाराष्ट्राच्या लोकसंख्ये इतकी मेक्सिकोची लोकसंख्या आहे, 12.85 कोटी इतकी मेक्सिकोची लोकसंख्या आहे. पुढचं आहे थर्मन षण्मुगरत्नम. थर्मन षण्मुगरत्नम भारतीय वंशाचे सिंगापूरचे नवीन राष्ट्राध्यक्ष झालेले आहेत थर्मन षण्मुगरत्नम. पुढचं आहे भारत तिसऱ्यांदा आशिया पॅसिफिक प्रसारण विकास संस्था जी आहे तर तिच्या अध्यक्षपदी भारताची पुन्हा एकदा 3 वर्षांसाठी निवड झालेली आहे. Asia Pacific Institute for Broadcasting Development, okay, लक्षात ठेवायचं. आणि तिची परिषद जी आहे तिची परिषद 21वी तिची सभा पोर्ट लुईस मॉरिशस या ठिकाणी पार पडली. आणि ही जी संस्था आहे कुठली तर आशिया पॅसिफिक प्रसारण विकास संस्था, आशिया पॅसिफिक या बाजूचा भाग, याची प्रसारण विकास संस्था जी आहे तर ती हिची स्थापना 1977ला झालेली आहे आणि मुख्यालय कुठे आहे तिचं तर मलेशियाला तिचं मुख्यालय आहे. असा प्रश्न सहसा आपल्याला विचारला जात नाही, UPSCच्या प्रिलियम्सला वगैरे असे प्रश्न विचारले जात असतात, मात्र सरळ सेवेमध्ये कठीण प्रश्न यावे म्हणून अशा प्रश्नांचा समावेश केलेला असतो. पुढचा आहे CBI. आपली CBI जी आहे, मला सांगा CBIचं हेडक्वार्टर कुठे आहे, कुठल्या राज्यात आहे, इतकं तरी मला सांगायचं आहे. CBIचं जे हेडक्वार्टर आहे, सॉरी CBI जे आहे अकॅडमी आहे, CBI academy, तर तिचा इंटरपोल ग्लोबल अकॅडमी नेटवर्कमध्ये समाविष्ट झालेली आहे आपली CBI. तर CBIचं मुख्यालय मला सांगायचं आहे. पुढचं आहे तुमचं IORA. हे काय आहे बरं IORA? तर इंडियन रिम असोसिएशन जे आहे, इंडियन ओशियन रिम असोसिएशन आहे ही, तर तिच्या अध्यक्षपदी श्रीलंकेची निवड झालेली आहे आणि भारत जो आहे हा भारत काय झालेला आहे, तिचा उपाध्यक्ष झालेला आहे. भारताने इंडियन ओशन रिम असोसिएशन जे आहे तर तिचा उपाध्यक्ष झालेला आहे भारत आणि अध्यक्ष झालेला आहे श्रीलंका. पुढचा आहे आर्टेमिस करार. तर हा आर्टेमिस करार काय असतो बरं? तर जी काही अंतराळ संशोधन असतात, बाह्य अवकाश करार असतात, तर या बाह्य अवकाश करारांवरती आर्टेमिस करार जो आहे किंवा आर्टेमिस अकॉर्ड जो आहे तर तो त्याच्यावरती अवलंबून आहे, त्याच्याशी निगडीत असलेला हा करार आहे. बंधनकारक आहे का? तर नाही, हा करार बंधनकारक नाही आहे. त्याच्यावरती भारताने सध्या सह्या केलेल्या आहेत आणि या आर्टेमिस करारावर सह्या करणारा भारत 27वा देश ठरलेला आहे. कशाच्या संदर्भात आहे हा? तर बाह्य अवकाश करारावर आधारलेला हा एक करार आहे.
अंतराळ मोहिमा ज्या आहेत त्या अंतराळ मोहिमांची सुरक्षितता वाढवणे, त्यांची नोंदणी करणे, डेटा शेअरिंग करणे, तर ह्यासाठी हा जो करार आहे हा करार आपल्याला मदतच करणार आहे जे काही आपल्या अंतराळ मोहिमा असतील याच्यासाठी. आणि भारताने या करारावरती सह्या केलेल्या आहेत. पुढचा आहे संयुक्त राष्ट्र सांख्यिकी आयोग आहे. तर या संयुक्त राष्ट्र सांख्यिकी आयोगावरती भारताची निवड झालेली आहे पुन्हा 4 वर्षासाठी. इकोसॉक जे आहे तर या इकोसॉकवरती भारताची जे आहे तर त्या भारताची आपल्या निवड झालेली आहे. ठीक आहे, आणखी याच्यात काहीतरी होतं महत्त्वाचं, एवढंच लक्षात ठेवा. इथे इकोसॉक मध्ये भारताची 4 वर्षांसाठी निवड झालेली आहे. पुढचं आहे अप्पू. अप्पू म्हणजे काय तर एशिया पॅसिफिक पोस्टल युनियन आहे अप्पू. तर या अप्पूचं हेडक्वार्टर कुठे आहे? बँकॉक थायलंड या ठिकाणी अप्पूचं हेडक्वार्टर आहे. आणि भारताकडे या अप्पूचं काय आलेलं आहे? नेतृत्व आलेलं आहे. आता या अप्पूची स्थापना कधी झालेली आहे तर 1982ला बँकॉक थायलंड या ठिकाणी या अप्पूची स्थापना झालेली आहे. काय असतं बरं याच्यामध्ये तर टपाल संबंध जे आहेत हे वाढवणे आणि टपालाच्या सेवा क्षेत्रामध्ये एकमेकांना मदत करणे यासाठीची ही संस्था आहे. पुढचा आहे नाटो. कधी स्थापना झाली नाटोची आणि किती देश होते ते मला सांगायचं आहे. आणि सध्या आता त्याच्यामध्ये कितवा देश ऍड झालेला आहे? 31वा देश फिनलँड जो आहे हा फिनलँड ऍड झालेला आहे. पुढचा आहे काय आहे ही न्यू डेव्हलपमेंट बँक आहे. तर ह्या न्यू डेव्हलपमेंट बँकेच्या नवीन अध्यक्ष झालेले आहेत डिल्मा रोसेफ. डिल्मा रोसेफ जे आहेत या डिल्मा रोसेफ न्यू डेव्हलपमेंट बँकेच्या नवीन अध्यक्ष झालेले आहेत. ब्राझीलच्या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष होत्या त्या. आणि या ज्या ब्राझीलच्या माजी राष्ट्राध्यक्षा आता न्यू डेव्हलपमेंट बँकेच्या अध्यक्षा झालेल्या आहेत. 75 वर्षांच्या आहेत त्या, ते पण एक लक्षात ठेवायचं आहे. आता हे जे न्यू डेव्हलपमेंट बँक आहे हिची स्थापना कधी झाली तर 2015ला ब्राझिलिया घोषणापत्राद्वारे या न्यू डेव्हलपमेंट बँकेची स्थापना झालेली आहे. आणि तिचं हेडक्वार्टर कुठे आहे तर शांघाय चीनला तिचं हेडक्वार्टर आहे. New development bank 2015, NATO Finland, Asia Pacific APPU 1982, Bangkok Thailand. त्यानंतर सांख्यिकी आयोग 4 वर्षासाठी इकोसॉकवरती, IORA Bharat काय आहे उपाध्यक्ष आहे, लक्षात ठेवा, नाही तर इथं अध्यक्ष लिहाल. पुढचा आहे CBI इंटरपोलमध्ये सामील झालेली आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पुढचं आहे डकार घोषणापत्र. आता हे डकार घोषणापत्र कशाशी निगडीत आहे तर UNFCC आहे, United Nations Framework on Convention on Climate Change, बरोबर, UNFCC. कधी हा करार जो आहे हा करार कुठल्या बैठकीत झालेला आहे तर ते मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगाल. त्यानंतर पॅरिस करार झालेला होता 2015चा. आणि हे सगळे जे पक्ष आहेत हे सगळे पक्ष अल्पविकसित देश जे आहेत, अल्पविकसित देश म्हणजे ज्याला आपण लीस्ट डेव्हलपमेंट कंट्रीज असं म्हणतो, LDCs, तर हे सगळ्यांनी एकत्र येऊन सेनेगल या ठिकाणी COP28 जी झालेली होती, COP28 कुठे झालेली होती?
COP 28 कुठे झालेली होती सांगा? तर त्या ठिकाणी त्यांनी <clears throat> Dakar घोषणापत्र जे आहे, डकार घोषणापत्र त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. आता हे डकार घोषणापत्र कशाशी निगडीत असेल? सोपं आहे, UNFCCC आहे, पॅरिस करार आहे, हे सगळे कशाच्या संदर्भात बोलतात? हवामान बदलाच्या विषयक ज्या काही घडामोडी होत आहेत, हवामान बदल जो होत आहे तर त्या क्लायमेट चेंजवरती ह्या सगळ्या गोष्टी बोलत असतात. कार्बन डायऑक्साईड असेल तर ह्या कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन कमी करण्यासंदर्भात यांचे करार असतात. सो हा जागतिक कार्बन उत्सर्जनामध्ये आपल्याला घट करायची आहे, तातडीची कपात आपल्याला त्याच्यामध्ये करायची आहे, यासाठी म्हणून हे डकार घोषणापत्र जे आहे, डकार घोषणापत्र COP 28 मध्ये जाहीर करण्यात आलं. पुढचं आहे इंटरनॅशनल सोलार अलायन्स जे आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कुठे त्याचं मुख्यालय आहे ते मला सांगा. तर तिच्यामध्ये 95वा सदस्य चिली हा जो देश आहे, हा चिली देश याच्यामध्ये सहभागी झालेला 95वा देश कुठला आहे? चिली आहे. त्यानंतर मगाशी जसं आपण म्हणालो की G20च्या खूप साऱ्या परिषदा झाल्या, सो त्याच्यातल्या खूप साऱ्या परिषदांमध्ये त्यांची चौथी शिक्षण कार्यगट बैठक जी आहे, ही चौथी शिक्षण कार्यगट बैठक पुणे महाराष्ट्र या ठिकाणी पार पडलेली होती. त्यानंतर सर्वोच्च लेखापरीक्षण संस्था आहे साई, तर तिची परिषद जी आहे तर ती गोव्याला पार पडली आणि गिरीशचंद्र मुर्मू आपले जे कॅग आहेत तर ते तिथे उपस्थित राहिलेले होते. त्यानंतर पुढचं आहे इंटरनॅशनल साखर संघटना जी आहे तर तिचं मुख्यालय आता कुठे येणार आहे बरं? तर तिचं मुख्यालय आता भारतामध्ये येणार आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पुढचं आहे UAE मध्ये Al Dhafra single site solar प्रकल्प जो आहे, जगातला सगळ्यात मोठा सिंगल साईट सोलार प्रकल्प, तर तो UAE मध्ये स्थापन केला जाणार आहे. पुढचं महत्त्वाचं आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेलगन जे आहे, ही रेलगन लॉन्च करणारा जपान जो आहे, जपान जगातला पहिला देश ठरलेला आहे. काय आहे ते आणि कशासाठी आहे हे रेलगन, तर चित्र बघून घ्यायचं, मग तुम्हाला कळेल ते काय आहे. तर हायपरसोनिक वेपन्स जे असतात, हे हायपरसोनिक वेपन्सना काउंटर करण्यासाठी म्हणून त्यांनी ती अशा पद्धतीची रेलगन जी आहे, ही रेलगन लॉन्च केलेली आहे. पुढचे आहेत डॅनियल नोबोआ. डॅनियल नोबोआ कोण आहेत? तर इक्वेडॉरचे सर्वात तरुण राष्ट्राध्यक्ष आहेत. 35 वय आहे त्यांचं फक्त आणि 35व्या वर्षी ते एका देशाचे राष्ट्राध्यक्ष झालेले आहेत. त्यानंतर जो आपला अहवाल आलेला होता लोकसंख्येचा, तर त्या अहवालावरून 2050 पर्यंत भारतातील वृद्ध लोकसंख्या 20% होणार आहे. 2050 पर्यंत भारतातील वृद्ध लोकसंख्या 20% होईल. पुढचं आहे कॅलिफोर्निया इबोनी अलर्ट. तर हे एक महत्त्वाचं आहे. ॲक्च्युली हे इथं त्यांनी 20% त्यांनी आताच ते दिलेलं होतं, पण आता इथे ते आलेलं आहे म्हणून आपण ते घेतलंय. पुढचं बघा कॅलिफोर्निया इबोनी अलर्ट. तर हा इबोनी अलर्ट म्हणजे काय आहे, तर अमेरिकेमध्ये हरवलेली व्यक्ती ज्या आहेत या हरवलेल्या व्यक्तींना जी कृष्णवर्णीय मुले आणि तरुण मुलं जी आहेत तर त्यांच्याबद्दल माहिती देण्याची जी काही मोहीम आहे ज्याच्यामधून त्यांना वांशिक विषमता जी आहे ही विषमता त्यांना कमी करण्यासाठी म्हणून ही इबोनी अलर्ट जो आहे कॅलिफोर्नियामध्ये घोषित करण्यात आलेला आहे. बघा, लोकांना हरवलेली कृष्णवर्णीय मुले आणि तरुण लोकांबद्दल माहिती देणं अशा प्रकारचा राज्यव्यापी कार्यक्रम राबवणारं कॅलिफोर्निया हे अमेरिकेतलं पहिलं राज्य ठरलेलं आहे. आणि यांचा उद्देश काय आहे तर वांशिक विषमता जी आहे ती कमी करणे, यासाठी कॅलिफोर्नियाने इबोनी अलर्ट जाहीर केलेला आहे. ओके, पुढचं बघा, रूरपूर अणुऊर्जा प्रकल्प आहे. तर हा रूपपूर आहे, सॉरी रूरपूर नाही, रूपपूर आहे. तर हा जो रूपपूर पॉवर प्लांट जो आहे हा रूपपूर अणुऊर्जा प्रकल्प कुठे प्रस्थापित होत आहे तर बांगलादेशमध्ये तो जो प्रकल्प आहे हा प्रकल्प आता बांधला जाणार आहे. आणि ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून जवळजवळ 15 दशलक्ष घरांना वीज जी आहे ही वीज मिळणार आहे. इतका मोठा वीज निर्मितीचा प्रकल्प आहे. रशिया जी आहे ही रशिया या प्रकल्पासाठी मदत करत आहे. रशिया यांना युरेनियम जे आहे हे युरेनियम या प्रकल्पाला पुरवणार आहे. आणि हा प्रकल्प कुठे उभारला जाणार आहे तर तो बांगलादेशमध्ये उभारला जाणार आहे. पुढचा आहे फाईव्ह आईज अलायन्स. तर ही फाईव्ह आईज अलायन्स जी आहे तर त्याच्यामध्ये कोण कोण आहे तर फाईव्ह आईज आहेत. तर लक्षात ठेवायचं US आणि USच्या डोक्यावरती कोण, कॅनडा. इथे ऑस्ट्रेलिया आणि ऑस्ट्रेलियाच्या शेजारी कोण, न्यूझीलंड. बघा न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया, US आणि कॅनडा, आणि मध्ये कोण राहिला, मध्ये राहिला UK. So असे 5 देश जे आहेत या 5 देशांची मिळून एक संघटना आहे, त्या संघटनेचं नाव आहे फाईव्ह आईज अलायन्स. पुढचा आहे आसियान भारत शिखर परिषद जी आहे तर ती 20वी शिखर परिषद पार पडली जकार्ता इंडोनेशिया या ठिकाणी. आणि नरेंद्र मोदी आपले पंतप्रधान जे आहेत ते ह्या बैठकीला हजर होते आणि त्यांनी तिथे घोषणा केली की तिमोर लिस्टे हा जो देश आहे तर त्या तिमोर लिस्टेमध्ये आपण भारतीय दूतावास जे आहे भारतीय दूतावास स्थापन करणार आहोत. पुढचा आहे मोहजर 10. हे मोहजर 10 काय आहे तर ड्रोन आहे, इराणचं ड्रोन आहे ते. त्यानंतर खैबर, खैबर कोणाचं आहे मला जरा सांगा, खैबर. पुढचं आहे बेंगळुरू जागतिक शहर संस्कृती मंचामध्ये सामील होणारं पहिलं भारतीय शहर आहे आणि ते 41वं शहर आहे ज्याच्यामध्ये संशोधनांची माहिती जी आहे तर त्याचं आदान प्रदान केलं जातं आणि अशा पद्धतीने या संस्थेमध्ये सामील होणारं बेंगळुरू भारतातलं पहिलं शहर आहे. त्यानंतर इंडिया म्यानमार थायलंड असा 1300 किलोमीटर लांबीचा आपण 4 पदरी रस्ता जो आहे हा 4 पदरी रस्ता बनवत आहोत, जो की मणिपूरपासून थायलंडपासून म्यानमार असा तो जोडणार आहे. मणिपूर, म्यानमार आणि थायलंड असा त्याला तो जोडणार आहे. 1300 किलोमीटरचा हा काय आहे रस्ता असणार आहे.
4 पदरी महामार्ग आहे. पुढचा आहे अब्देल फतेह. तर हे जे अब्देल फतेह एलिसी जे आहे तर ते इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष यांची नियुक्ती झालेली आहे किंवा निवड झालेली आहे, अब्देल फताह एलिसी. डेन्मार्क आहे ज्यांनी हवाई प्रवाशांवरती कर लावलेला आहे, तो ते महत्वाचं आहे. पुढचं आहे UNDP आहे, OECD आहे आणि टॅक्स इन्स्पेक्टर्स विदाउट बॉर्डर्स या सगळ्यांनी मिळून एक करार जो आहे हा एक करार केलेला आहे. कोण कोण आहे याच्यामध्ये? तर कोण कोण आहे याच्यात? तर UNDP आहे, OECD आहे आणि TIWB, तर या तिघांनी मिळून एक करार जो आहे त्या करार केलेला आहे. पुढचा आहे निखिल डे. निखिल डे कोण आहेत? तर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी चॅम्पियन म्हणून निखिल डे जे आहे त्या निखिल डे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. काय म्हणून? तर काय म्हणून? काय म्हणून? आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी चॅम्पियन म्हणून निखिल डे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जास्पर चक्रीवादळ कुठे आलेलं होतं? ऑस्ट्रेलिया, क्वीन्सलँडला आलेलं होतं. त्यानंतर हे महत्वाचं आहे, शेरिंग ताशी जे आहेत भूतानचे, काय नाव आहे त्यांचं? शेरिंग ताशी. तर हे जे शेरिंग ताशी आहेत भूतानचे प्रसिद्ध लेखक आहेत ते, तर त्यांना साहित्य अकादमीची प्रेमचंद फेलोशिप जी आहे, प्रेमचंद फेलोशिप त्यांना प्रदान करण्यात आली, त्यांना जाहीर झालेली आहे शेरिंग ताशी भूतान. त्यानंतर ई फेरी जी आहे ही जगातली पहिली उडणारी बोट तर कोणी बनवलेली आहे? तर स्वीडननी ही उडणारी बोट जी आहे ही उडणारी बोट बनवलेली आहे. त्यानंतर संयुक्त राष्ट्राच्या अन्न आणि कृषी संघटना जी आहे तर त्या अन्न आणि कृषी संघटनेने त्यांचा एक अहवाल जो आहे हा अहवाल प्रसिद्ध केला आणि या अहवालानुसार जगामध्ये सर्वाधिक कुपोषित मुलं जी आहेत त्यांचं प्रमाण साऊथ आफ्रिकेमध्ये जवळजवळ 16% आहे आणि जगातल्या ज्या प्रमाणाचा विचार केला तर 9.2% मुलं जी आहेत ही कुपोषित आहेत. ही काय आहेत? कुपोषित आहेत. हे त्यांच्या FAOच्या अहवालावरून समोर आलेलं आहे. त्यानंतर सिचुआन प्रांत जो आहे, चीनमधला सिचुआन प्रांत, हे चीन आहे हा, तर हा चीनमधला जो सिचुआन प्रांत आहे तर तिथे जगातली सर्वात खोल प्रयोगशाळा जवळजवळ 2400 मीटर खोल, सो ही 2400 मीटर खोल जगातली सर्वात खोल प्रयोगशाळा जी आहे तर ती चीनमध्ये उभारली जात आहे. त्यानंतर JT-60 काय आहे? JT-60 जगातली सर्वात मोठी आणि सर्वात प्रगत प्रायोगिक आण्विक संमेलन अणुभट्टी आहे, जे की जपानमध्ये ही कार्य तिने सुरू केलेलं आहे. JT-60 जगातली सर्वात मोठी अणुभट्टी, हे महत्वाचं आहे. त्यानंतर हे एक महत्वाचं आहे बघा, अहमद, अहमद कोण आहे रे? हत्ती आहे. अहमद कोण आहे? अहमद आहे हत्ती. तर गुगल डूडल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आपण जेव्हा गुगलवर एखादी माहिती सर्च करायला जातो तेव्हा त्याच्यावरती एक चित्र असतं. तर कुठल्या खास दिनानिमित्त ते काय करत असतात, चित्र, त्याला डूडल म्हणतो आपण, तर ते चित्र ते प्रसिद्ध करत असतात किंवा त्यांना मानवंदना म्हणा, त्यासाठी म्हणून ते डूडल जे आहे ते डूडल प्रसिद्ध केले जातात. तर त्यांनी हत्ती आणि पर्यटक जे आहेत तर त्या हत्ती आणि पर्यटकांना समर्पित असं अहमद the elephant नावाचं डूडल जे आहे, अहमद the elephant असं डूडल जे आहे त्यांनी 6 डिसेंबर 2023 प्रसिद्ध केलेलं होतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा हा मला भाग वाटतो, पोलंडमध्ये मिका जगातील पहिला ह्युमॅनाइड रोबोट CEO जो आहे हा CEO आणलेला आहे. हॅन्सन रोबोटिक्स आणि डिक्टाटोर नावाची कंपनी आहे पोलंडची. तर या कंपनीने जगातला पहिला रोबोट CEO जो आहे हा रोबोट CEO यांनी नियुक्त केलेला आहे. सो हे महत्त्वाचं आहे. पुढचं आहे सामायिक पालक रजा कुठल्या देशाने जाहीर केलेली आहे? तर दक्षिण आफ्रिकेने सामायिक पालक रजा जी आहे सामायिक पालक रजा जाहीर केलेली आहे. पुढे आहे चीनने ट्रायडेंट नावाची न्यूट्रिनो शोधणारी दुर्बीण जी आहे, जी की न्यूट्रिनोचा शोध घेईल, ज्याला आपण घोस्ट पार्टिकल असं सुद्धा म्हणतो न्यूट्रिनोला, तर त्यांचा शोध घेण्यासाठी म्हणून ट्रायडेंट नावाची दुर्बीण जी आहे दुर्बीण तयार केलेली आहे चीनने. त्यानंतर या सगळ्या ह्याच्यातला तो एकतर तो उडणारी बोट आहे, त्यानंतर तो CEO आहे रोबोट CEO, त्यानंतर अहमद डुडल आहे तो एक अहमद डुडल, त्यानंतर बेंगळुरू एक शहर आहे ते शहर. हे इतके प्रश्न या पेजवरचे महत्त्वाचे आहेत. त्याच्यातला सगळ्यात जास्त महत्त्वाचा प्रश्न हा आहे की तुर्की जो देश आहे या तुर्की या देशाने त्याचा 100वा राष्ट्रीय दिन जो आहे हा 100वा राष्ट्रीय दिन साजरा केलेला आहे. म्हणजे 100 वर्ष झालेली आहेत त्यांना काय होऊन स्वातंत्र्य मिळून, तर हे लक्षात ठेवायचं आहे किंवा त्याची स्थापना होऊन त्याला 100 वर्ष झालेली आहेत. तर याच्यातल्या 2-3 महत्त्वाचे प्रश्न तेवढे लक्षातच ठेवायचे आहेत. पुढचा भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया.